भक्ती ज्ञानाविरहित इतरा गोष्टी न कराव्या, प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती विवराव्या. कसं? प्रेमाने, प्रेमाने तुमच्या अंतःकरणामध्ये वैराग्य तयार होऊन तुम्हाला देव दिसला पाहिजे. अशा प्रकारची कीर्तन मर्यादा आहे पहा. हल्ली आपल्याला वेगवेगळे कीर्तन हसवणारेच कीर्तनकार आपल्याला आवडतात पहा. हे हसण्याचं स्टेज नाहीये. हसण्यासाठी तुम्हाला इतरत्र भलत्या ठिकाणी जागा आहे बघा. हे एकच ठिकाण असं आहे की जिथे भगवंताचं नामस्मरण होतं. नामस्मरणालाही फार महत्व आहे. आणि संतांनी संतांना संतपण कधी आलं मी सांगेन तुम्हाला. संतांनी नामस्मरणच केलं तेव्हाच त्यांना संतपण आलं. राम नाम धाजिने, बघा बर का, ज्याने भगवंताच्या नामस्मरणाचा आधार घेतला, राम नाम धाजिने वो जल मेरा बनाता है, जिन पर कृपा करे वो पत्थर भी तिर जाते, जिन पर कृपा करे वो पत्थर भी तिर जाते.
जिन पर कृपा राम करे वो पत्थर भी तर जाता है। जिन पर कृपा राम करे वो पत्थर भी तर जाता है।
जो भगवंताच्या नामाचा आश्रय करतो त्याच्यावर देव हा कृपा करत असतो. आणि देवानं कृपा केली तर संत भेटत असतात. आपल्याला संत बघायचे का आज? संत कसे भेटतात, संतांना कसं ओळखायचं आणि संतांना आपल्याला कसं जाणता येईल, कसे असतात बरं नेमके संत? संतांना फार मोठी उपमा या अभंगामध्ये महाराजांनी दिलेली आहे. कशाची उपमा? तर माय बापाची. दादा, जीवनामध्ये कोणीही नसलं तरी चालेल बरं का, पण माय ही असली पाहिजे. कोण असलं पाहिजे? माय जीवनामध्ये असली पाहिजे. आणि दोनच गोष्टी अशा आहेत की जीवनामध्ये त्या दोन गोष्टींची माणसाला फार आवश्यकता आहे. तुमच्याकडे इस्टेट असू द्या, पैसा असू द्या, नाव असू द्या, लौकिक असू द्या, सगळं काही असू द्या, गाडी बंगला, जे काही वैभव असेल, ऐश्वर असेल, सगळं काही असू द्या, पण आई वडील जर नसेल ना, मग मात्र तुम्ही भिकारी आहात.
आई वडिलांना जीवनामध्ये फार महत्व आहे. मग अशा असणाऱ्या आई वडिलांची उपमा संतांना का द्यावी? खरंच संत तेवढे मोठे आहेत का? तर संत हे दयेचे सागर आहेत. संतांच्या अंतकरणामध्ये दया भरलेली आहे. एवढं संतांचं अंतकरण मृदू आहे, सबाई आहे, नवनीत आहे. मृदू सबाई नवनीत तैसे सज्जनाचे चित्त. जसं चित्त असतं तसंच त्यांचं अंतकरण असतं. संतांना फार महत्व आहे. संत हे कृपावंतही आहेत आणि मायबापही आहेत. बघा, जीवनामध्ये आई आणि वडील ह्या दोनच व्यक्ती अशा असतात की ते आपल्यावर कृपा करत असतात. मुलाने कितीही परेशान केलं, कितीही त्रास दिला तरी आई मात्र त्याला जवळच घेत असते, बाळच म्हणत असते. पण काही काहीच्या जीवनामध्ये हे सागर, हे अथांग असे समुद्र आटलेले असतात. पहा, असं कोणाच्याही जीवनामध्ये घडायलाच नको, पण ती नियतीची एक रीत आहे. कोणाचेही आई वडील शेवटपर्यंत जात नाही. कोणाचीही आई किंवा कोणाचाही त्या ठिकाणी बाप आपण म्हातारे होई होऊपर्यंत राहत नाही. म्हणून जोपर्यंत आई वडील आहेत ना तोपर्यंत जीव लावा. आजकालच्या परिस्थितीमध्ये फार वाईट वाईट परिस्थिती आहे. पहा, तुम्हा मला सगळ्यांनाच माहिती आहे, परिस्थिती अशी झाली की मुली भेटना झाल्यात. काय झालं? मुली भेटत नाही. आणि मुली लग्नासाठी नाही भेटल्या की मग बळच कोणाची तरी, म्हणजे कोणाची म्हणजे <laughs> लक्षात घ्या, आणावीच लागते. बळच कोणाला तरी त्या ठिकाणी सांगून हे करून भरपूर त्यामध्ये प्रोसेस असतात. आणि मग एवढे सगळे अट्टहास करून लग्न होतं मुलीचं. मुलगी घरात येते आणि मुलगी घरात आल्याच्या नंतर आता सासूबाईला वाटतं भेटत नव्हती, बरं झालं भेटली. त्या ठिकाणी सासऱ्यालाही तसंच वाटतं, बाबा भेटत नव्हती मुलाचं आपल्या चांगलं झालं, बरं झालं. आणि नवऱ्याला तर वाटतं आता आपलं काय म्हणते भाग्यच उजळलं, उजळले भाग्य, आता पत्नी भेटली मला. ऐका बरं का, नवऱ्याला त्या ठिकाणी वाटत असतं बाबा माझं चांगलं झालं, माझ्यासोबतचे माझ्या पुढचे वयाचे असणारे मुलं त्या ठिकाणी तसेच आहेत, माझं लग्न झालं चांगलं झालं. पण ह्या बिचाऱ्याही आता अशा निघल्या.
ह्या आधी ना बापाचंही ऐकत होत्या ना आईचंही. आई बाप तर कोणतेही चांगलेच सांगतात ना. आणि लग्न झाल्याच्या नंतरही तिला त्या ठिकाणी प्रेमच प्रेम भेटतं. आणि खरं सांगते मी तुम्हाला, कोणालाही जास्त प्रेम देतच जाऊ नका. तुम्ही म्हणाल मग का त्या सुनबाईला काढून द्या काय आता, तसं नाही. अहो जिथे आती झाली ना तिथे मातीच होते. आपण जर जास्त जर प्रेम द्यायला लागलं तर त्या समोरच्या व्यक्तीला आपल्या प्रेमाची किंमत कळत नाही. तिला कळत नाही की ही आपली सासूबाई आहे, तिला कळत नाही ही आपली आई आहे, हा आपला सासरा आहे, हा आपला पती आहे. म्हणून कोणत्याही गोष्टी प्रमाणात ठेवत जा. आता प्रमाणात ठेवलं तर शक्यच नाही, कारण एवढा जीव लावूनही पोरी राहत नाही, एवढी वाईट परिस्थिती आहे. परंतु माझं सगळ्या ताईंना विनंती असेल माझी की बाई असं करत जाऊ नये. अगं तू आता ज्या अवस्थेला प्राप्त आहेस, तुला वाटत असेल मी तरुण आहे, माझ्या हातामध्ये सत्ता आहे म्हणून मी काहीही बोलू शकते, कशीही चालू शकते. पण एक गोष्ट लक्षात घे, तू जशी सून झालीस, तू जशी सून झालीस, जशी पत्नी झालीस तशी तू आई होणार. आई झाली की तू एक दिवस काय होणार, सासू होणार. आणि मग सासू झाली की मग मात्र विठ्ठल विठ्ठल. परंतु याच्यामध्ये काही चूक सासवांची पण आहे बर का. मी सांगते तुम्हाला कशी चूक आहे, आता तुम्ही मला लगेच दगड मारू नका. सासवांची कशी चूक आहे, ती बिचारी कितीही तुम्हाला त्रास द्यायला लागली ना, हे आपलं त्याच्या पुढे लगा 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 काम करतच राहते. एवढं काय त्याच्या पुढे पुढे करायचं? हम्म तुम्ही म्हणाला तर या बाईनं कुणीकडे येऊन घातलं. मी सांगते तुम्हाला ठेप्यावर आणि ते लक्ष द्या. संसारामध्ये एवढंही चित्त घालू नका की समोरच्या व्यक्तीला आपली किंमत कळणार नाही. मग संसारामध्ये कसं राहा, संसारामध्ये पक्षी जसे संसारामध्ये राहतात तसे राहा. पक्षी
पक्षी अंगणी भूतरती, पक्षी अंगणी भूतरती, पक्षी अंगणी भूतरती, पक्षी अंगणी भूतरती, ते का गुंतोनिया ते का गुंतोनिया रहा ते का गुंतोनिया रहा ते का गुंतोनिया रहा ते का एका गुंतोनिया रहा.
कीर्तनामध्ये रंग येण्यासाठी अशी कलाकार मंडळी असावी लागते पहा. आणि तुमचं तुम्हा लोकांचं भाग्य आहे, तुम्हाला एवढे उत्कृष्ट गायक वादक सगळी मंडळी तुम्हाला चांगली भेटली. फक्त एकच म्हणजे हे झालंय की आता कीर्तनकारात जरा हलका पडला. ऐका, महाराज सांगतात की पक्षी अंगणी उतरती ते का गुंतवणी राहती. अशा प्रकारे संसारामध्ये जगा जसे पक्षी संसारामध्ये जगतात.
संसारामध्ये किंवा या विश्वामध्ये एखाद्या पक्षानं त्या ठिकाणी पिलांना घरी ठेवावं, त्या घरट्यामध्ये ठेवावं आणि बाहेर चारा खाण्यासाठी जावं. चारा खाण्यासाठी गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी काही प्रकाराने त्याचे पंख छाटले जावे आणि पंख छाटल्याच्या नंतर शेवटी माया ती माया असते. त्या पक्षाला विचारण्यात येतं की हे पक्षिणी, अगं तू आता मरायला आलीस, तुझे पंख छाटले गेले, तुला उडता येत नाहीये, पण तुला आता कुठे जायचंय, तू एवढी तडफड मरफड का करतेस? तेव्हा एका कवीने सुंदर काव्य केलेले, माया मंदिर हालले लागे कळस फुटाया, आज घायाळ पक्षी जाई पिलाना भेटाया. माया मंदिर हलले लागे कळस फुटाया, माया मंदिर हलले लागे कळस फुटाया, आज घायाळ पक्षिणी, आज घायाळ पक्षिणी जाई पिलाना भेटाया. का तुम्हाला मी हे प्रमाण दिलं? ती असणारी पक्षिणी कशासाठी जाण्याचा प्रयत्न करते? तिच्या पिलांकडे. तिच्या ठिकाणी काय आहे? माया आहे, जीव आहे, तिच्या लेकरांसाठी जीव आहे. मग संत संत हे तसेच असतात, तेच असतात, नव्हे नव्हे कृपावंतही असतात. अभंगाचं प्रथम चरण.
तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत,
वा वा, वाजवा वाजवा, टाळ्या वाजवा एकदा.